कोण आहात तुम्ही?
सर, बाहेर बोर्ड होता, तेच विचारण्यासाठी आली आहे मी.
ओ अच्छा अच्छा, तुम्ही वर व्हा, मी आलोच.
बर.
या. इथे या ठिकाणी 2 बेडरूम आहेत.
अहा.
मोठा हॉल आहे, किचन आहे. दोन्ही बेडरूममध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम आहेत.
बरं, ठीक आहे.
या घरात सध्या एक भाडेकरू राहतोय.
बर. ठीक आहे.
1-2 आठवड्यामध्ये ते घर खाली करतील.
बरं, ठीक आहे.
ठीक आहे, चला या घर दाखवतो.
चला.
बघा केवढं मोठं घर आहे.
हं.
रॅक सुद्धा किती मोठं बनवलंय. भाड्याच्या घरात एवढं मोठं किचन पाहिलंय का तुम्ही?
हं.
किचन सुद्धा हॉल सारखाच मोठा आहे, पाहिलं ना?
हं, हं.
हे सगळं इथलं सामान जे तुम्हाला दिसतंय ना, ते इथे राहणाऱ्या भाडेकरूंचंच आहे. जेव्हा ते खाली करतील तेव्हा घेऊन जातील.
हां, हां.
तुम्ही घर नीट पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
हं.
आत्ता ते बाहेर गेलेले आहेत.
ठीक आहे. हं.
ठीक आहे, चला बेडरूम बघूयात.
ओके.
बघा केवढी मोठी जागा आहे बेडरूममध्ये. चांगला वाटलं ना?
हं.
आणि इथे मोठं कपाटही आहे आणि पलीकडे टॉयलेट सुद्धा आहे. खूप छान आहे ना घर? पहा. ठीक आहे, पाहिलं ना? चला.
चला.
पाहिलं ना? आवडलं का तुम्हाला घर?
हो, आवडलंय. भाडं किती आहे?
भाडं साधारणपणे 15,000 आहे.
15,000?
अच्छा, तुम्ही सिंगल आहात की लग्न झालंय तुमचं?
अजून तरी नाही.
ओ अच्छा, मी फक्त बॅचलर्सला घर देतो आणि कधी कधी सुंदर मुलींनाही घर देतो.
ओ. ओ.
आणि जर त्या सुंदर मुलीचं लग्न झालं नसेल तर मी भाड्यामध्ये सुद्धा जरा कमी जास्त करतो.
हं, हं. ओके सर, ॲडव्हान्स किती राहील?
ॲडव्हान्स विचाराल तर ते 2 महिन्याचं भाडं आहे मॅडम.
थोडं कमी केलात तर?
ठीक आहे, तुमच्या घरामध्ये लोक किती आहेत?
आम्ही तिघं आहोत.
ओ अच्छा, जर तिघे असाल तर मी नाही कमी करू शकत, सॉरी.
बर, असं आहे.
जर दोघं जण असाल तर 1000 रुपये कमी करू शकतो, तिघांसाठी नाही होणार.
ठीक आहे.
जर तुम्हाला घर आवडलं असेल तर टोकन ॲडव्हान्स देऊन टाका. देताय आत्ता?
बर.
ठीक आहे, हे पैसे.
ठीक आहे सर. हे तुम्ही टोकन समजून घ्या. उरलेले 2 दिवसात देते.
ठीक आहे ठीक आहे, ओके. पण एकच कंडिशन आहे.
काय कंडिशन सर?
इथे तुम्हाला भेटायला लेडीज लोक येऊ शकतात, पण कुठल्याही कारणाने जेंट्स येता कामा नये. आणि जर कुठल्याही परिस्थितीत तिथं कुणी मुलगा दिसला तर तुम्हाला लगेच घर खाली करावं लागेल.
असं कोणी येणार नाही सर.
ठीक आहे, आता तुम्ही जा आणि ॲडव्हान्स रेडी करून या.
हो, ठीक आहे. बरं, ठीक आहे सर.